जे काय असेल ते तुमच्या इच्छेने. काय काय तुम्हाला
हो ना, बरोबर बरोबर. फक्त काय एकच गोष्ट, तुमचे सपोर्ट आमचा हार्डवर्किंग चालूच राहील असा.
हं? हं.
फक्त तुम्ही एक एक व्हिडिओला शेअर करा ना, सबस्क्राईब करा, बारीकलेच तरी कमेंट करा, जेणेकरून आम्हाला ऊर्जा आणि ताकद भेटेल ब्लॉगिंगसाठी.
हं. हं.
तर मित्रांनो खरंच बरोबर ना?
काय करा, हां, आपल्या आदिवासी कानफला खाते तर आपली फार खातेल, पण म्हणजे कसं तुमची ऊर्जेची गरज आहे काय?
हो ना,
हां, तुमची ऊर्जा कमी म्हणजे कमी पडत आहे असं.
तुमच्याशिवाय अर्धा हौसा.
अर्ध म्हणजे फार अर्ध ते तुम्ही जसं आम्हाला सपोर्ट कराल तसं आम्ही एखादा आम्हाला तर एक पावकडीशी चढत जाल. हाय मित्र, नमस्कार. मी योगेश सालकर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी विशेष करून आता सध्या डहाणूला आहे. माझ्यासोबत आहे माझा काका. थोडं मी माझे जे विंजन आहे ते दुरुस्तीसाठी आलं ना. फेसल म्हणजे आज आपल्याला जो vilas ghatal Youtuber आहे, ज्याचं 1,20,000 सबस्क्रायबर आहेत, ते खास आपल्याला भेटण्यासाठी आलो आहेत ना. आपण पण त्याला भेटणार आहोत. आपली फार इच्छा होती काय कोणी ना कोणीतरी आपले जो Youtuber आहे तो आपल्याला भेटतो तर आपल्याला फार बरं वाटतं. तर आज स्पेशल करून मी त्याला भेटायला आलो. आता मी सध्या डहाणू बीचवर आहे आणि तो पण सर डहाणू बीचवर आहे, कुठेतरी पुढे थोडेच आहे. तर आपण डहाणू बीचवर जाऊ आणि त्याला परस्पर त्याच्याशी भेट करू, चर्चा करू आणि पुढे काय आहे कसं आहे तुम्हाला मी सांगून दाखवतो. तर जो आपला सबस्क्रायबर म्हणजे आहे आणि जो Youtuber आहे त्यांच्याशी आपण जाऊ आणि भेट करू. चला तर मित्रांनो, आता डहाणू बीचवर आहे, थोडं पुढे सांगितलं आहे तर त्याच्याशी आपलं भेटू. तर बघा मित्रांनो, आता आपण डहाणू बीचवर पोहोचलो आहोत. म्हणजे इकडे जेवढं पास होतं ना, आपला मित्र इथंच आहे असं आपला सांगलात आहे ना, वाटत आहे काय तो तोच आहे. तर बघा आपला मित्र तिकडे आहेत, आपले त्याच्याशी भेटू आणि परस्पर चर्चा आहे ती करू. तिला गाडी आता आपला मित्र आपल्याला भेटला आहे. काय सांगतो मित्र, नमस्कार.
नमस्कार नमस्कार,
काय सांगतो, एकदम मजेत ना?
एकदम मजेत मजेत.
चालेल. तर बघा मित्रांनो, फायनली जो आपला मित्र ज्याला आपण भेटणार होतो तो इथे आपल्या समोर आहे आणि त्याच्याशी परस्पर तुम्हाला मी मुलाखत करून देतो आणि जो काही तो आपण जी चर्चा होईल ती तुम्हाला परस्पर सांगतो आणि खूप आनंद झाला आहे. तर आता लगेच आपण त्यांच्याशी भेटू. काय सांगतो?
नमस्कार. तर मित्रांनो, माझे नाव आहे vilas ghatal आणि मित्रांनो आज आम्ही योगेश भाऊशी खूप कधीपासून भेटण्याची इच्छा होती.
पण कारण ते म्हणजे जी म्हणजे भेटायचा टाईम होता तो आम्हाला दोघांना पण ॲडजस्ट येत नव्हता. कधी याला टाईम नाही, कधी मला टाईम नाही. आणि जो पण आमची जे म्हणजे मुलाखत करण्याचा टाईम होता तो आम्हाला ॲडजस्टच करता येत नाही. पण फार टायमानंतर म्हणजे काहीतरी एखाद वर्ष पण झालं असेल, पण आज नक्की आम्ही डहाणूच्या बीचवर आमचं जे मुलाखत आहे, जे भेटणं आहे ते झालं. आता जो आपला मित्र बोलेल तो आपण ऐकून घेऊ काही कसं.
तर मंडळी, माझे नाव तर vilas ghatal आहे आणि आमची फार कधीपासून इच्छा होती भेटायची, आज फायनली ट्रू झाली. तर खूप आनंद झाला मित्रांनो. जसं आपल्या व्हिडिओला सपोर्ट करता त्याचप्रमाणे आपले योगेश भाऊ ब्लॉग याला पण खूप भरभरून सपोर्ट करा आणि प्रेम द्या. तर मित्रांनो, आता जशी भेट झाली तशी मित्रांनो आपली भेट हे कायमची चालूच राहणार मित्रांनो. आम्ही ब्लॉगला कधी पण जेव्हा टाईम भेटेल तेव्हा आम्ही एकत्र जाणार मित्रांनो, ब्लॉग बनवणार. तर तुमचा प्रेम असू द्या, बाकी तर काय नाही, आपली मेहनत कराया तयार आहोत सा.
तयार आहोत. ना नवीन नवीन कारण जे ठिकाणं आपण बघितलं नसतील, काय बघितले असतं, पण आम्ही दाखवायचा प्रयत्न तुम्हाला नक्की करणार आहेत.
नक्की करू.
पालघर जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र कुठे ना कुठे नक्कीच बघू, कारण की त्यासाठी आपण स्पेशल म्हणजे आपले गाडी घेतली आहे जी फिरण्यासाठी आणि मित्राकडे पण गाडी आहे,
हो, आपल्याकडून गाडी आहे बारीकलीच आहे.
दोघांकडे पण गाड्या ना, ते पण स्पेशल फिरण्यासाठी. तर आपण नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हासाठी आम्ही घेऊन येऊ आणि नक्कीच सपोर्ट करा आम्हाला. म्हणजे जे पण आता आम्ही ऑफ कॅमेरा जे काही थंड बंड नाश्ता पाणी करणार आहोत, पण तुम्हाला दाखवू नाही, स्टार्टिंगला आहेत म्हणून आम्ही फक्त तुमच्याशी फेस कॅमेराचं समोर बोलू, जे काही असेल ते आम्ही. पण आमची नक्की इच्छा आहे काही याच्यानंतर आम्ही नक्की नवीन नवीन व्हिडिओ आम्ही दोघे जाऊन बनवू आणि तुमच्यासाठी घेऊन येऊ. सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जोडून राहा. आणि जे काय असेल ते तुमच्या <laughs> इच्छेने काय काय तुम्हाला
हो ना, बरोबर बरोबर. फक्त काय एकच गोष्ट, तुमचे सपोर्ट आमचा हार्डवर्किंग चालूच राहील असा. फक्त तुम्ही एक एक व्हिडिओला शेअर करा ना, सबस्क्राईब करा, बारीकलेच तरी कमेंट करा, जेणेकरून आम्हाला ऊर्जा आणि ताकद भेटेल ब्लॉगिंगसाठी. तर मित्रांनो खरंच बरोबर ना?
काय करा, हां, आपले आदिवासी कानफला खाते तर आपली फार खादेल, पण म्हणजे कसं तुमची ऊर्जेची गरज आहे काय, हां, तुमची ऊर्जा कमी म्हणजे कमी पडत आहे असं.
हो ना, तुमच्याशिवाय अर्धा हौसा.
अर्ध म्हणजे फार अर्ध ते तुम्ही जसं आम्हाला सपोर्ट कराल तसं आम्ही एखादा आम्हाला तर एक पावकडीशी चढत जाल आणि नक्की तुमच्यासाठी नवीन नवीन कॉन्टेंट घेऊन ना फार बेस्ट आठवल तुम्हाला ना आम्हाला बेस्ट आठवल काय आमच्याकडे पण आमचे मित्र फॅमिली आहे असा. तर नक्कीच जास्ती काही न बोलता दादा पण फार दूरसी येथील आहे, काय तुझा ॲड्रेस पण सांग नाही.
कोशिश रे.
ना मी पण नागजी डोंगरपाडचा ना, आम्ही डहाणू बीच या बीचवर सध्या हा, पण जास्त काय व्हिडिओ आहे तो लांब करू नाही. मित्रांनो, आज आपल्या सोबत आपला मित्र आहे, ते थोडाफार मन थंडा बंडा पिया जाऊ, नाश्ता पाणी काय काय सांगते. तर आपले फार दिसाचे भेटला तर कसं काही मित्रासाठी सेवा करणे हे आपलं काम आहे.
हो ना या.
कोणी पण राहू दे, जो आपला मित्र आहे त्यासाठी आपण सेवा करायच पाहिजे, कारण की आपला हा आदिवासी आणि काय सांगता आपले साठी या खास हे आहे. असं काय माणसाला विचारणे, काय सांग माणसाची विचारपूस करणे, त्यांच्यासाठी थोडंफार नाश्ता पाणी करणे हे आपलं एक काम आहे. कोणी पण असू दे.
तर आज तर आपला खास मित्र भेटला, तर त्याच्यासाठी थोडीफार सेवा तर केलीच पाहिजे. तर आज आम्ही गाडीमध्ये आपले बसलो आहोत, जाण थंडा बंडा पिऊ. ते काय जास्त दाखवू नाही, व्हिडिओ मोठा करू नाही. आता केन जे असेल ते याच्यानंतर जे पण असेल ते आपण सोबत प्लॅन आहे, कुठे कुठेतरी जाऊ टुरिस्ट प्लेसवर आणि तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ बनवू. आपल्यासोबत दुसरे पण मित्र आहे एक माझे अरे माझ्या अरे काका आला तो आणि एक ह्याचा माणूस आहे आपल्या मित्राचा मित्र.
हे बघा.
आता आपण सध्या जात आहे.
A few moments later.
तर चला मित्र, फायनली मी पण आता जात आहे, आपला मित्र पण जात आहे त्याच्या घरी. तर आता मग तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा, जे हवा ती करा, पण कराच ना. आता नंतर भेटू एखाद दिवस आपल्या दोघांच्या पण चॅनलवर पुन्हा.
हो ना, नक्कीच, लवकरात लवकर.
चला, लवकरात लवकर. चालेल, thank you.
चला, टाटा टाटा.
बाय ना.
बाय.